नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कलरफुल असा लसूणी व्हेजिटेबल राईस बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. हा आपण बासमती तांदळाचा भात करून घेतलेला आहे. आपण कुठलाही भात घेतला तरीही ते चालू शकेल. हे बघा, मोकळा सळसळीत असा भात घ्यायचा आहे आपल्याला, किंवा उरलेल्या भातापासून सुद्धा आपण हा छान कलरफुल राईस तयार करू शकतो. इथे भाज्या घेतलेल्या आहे आपण, कोबी, कांदा, गाजर आणि सिमला मिरची घेतलेली आहे. छान अशा मोठ्या लांब लांब उभा काप करून घेतलेल्या आहे सर्व भाज्या, प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी आहे. आता पॅन गरम करून घेतलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले आपण आणि एक मोठा चमचा लसूण छान आपण बारीक करून घेतला आहे, चॉप करून तो टाकून घ्यायचा आहे, फोडणी द्यायची आहे. आणि एक चमचा जिरं घेतलेले आहे आपण, ते सुद्धा छान तडतडू द्यायचे आहेत. लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा येथे, म्हणजे छान असे त्याची सुगंध उतरतो भातामध्ये आणि टेस्टही येते छान. आता हा कांदा टाकून घेऊया आपण उभा कापलेला, दोन कांदे आहेत हे. आणि आपण एक मोठी वाटी राईस घेतलेला आहे भात, हा दोन व्यक्तीसाठी पुरेसा होतो. आता कोबी टाकून घेतलाय, सिमला मिर्च सुद्धा टाकून घेतली आहे. एक एक करून आपण सर्व भाज्या यामध्ये टाकून घेऊया. आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये घालू शकतो. हे बघा किती छान असं कलरफुल आपल्या भाज्या फ्राय होताना दिसत आहेत. बघता क्षणी खाव्याशा वाटतील एवढं छान हे दिसतं. आता थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आपण एक चमचा आणि चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर हिरवी मिरची बारीक कापून टाकली तरीही चालू शकते येथे. आणि अर्धा चमचा आपण काळी मिरी पूड टाकलेली आहे, त्यांनी सुद्धा स्वाद आणि सुगंध दोन्ही फार छान येतो आपल्या राईसचा. हा जो आपण बासमती तांदळाचा भात तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये सर्व टाकून घेऊया. आपण येथे कोलम तांदळाचा राईस घेतला, तो सुद्धा छान मोकळा सळसळीत होतो. आणि हा आपण एखाद्या भाजीच्या कुठल्याही भाजीच्या ग्रेव्ही सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा असाही खाल्ला तरी फार tasty लागतो हा. किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी छोट्या ब्रेकसाठी सुद्धा हा एक छान असा पर्याय आहे. हे बघा, झटपट बनवून तयार होतो. नक्की ट्राय करा ही recipe. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या.
मिनिटात बनवून तयार होतो आणि चार ते पाच पदार्थांमध्ये आपला हा राईस बनवून तयार झालेला आहे. नक्की recipe ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि recipe जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.